महाराष्ट्रात निवडणुका तर झाल्या आणि आता निकाल देखील लागले. निकाल लागल्यानंतर मात्र महायुतीमध्ये सर्वात मोठी ओढाताण सुरू झाली होती ती मुख्यमंत्री पदासाठी. मित्रांनो, महाविकास आघाडीला नामोचित केल्यानंतर आता महायुती खूप मोठ्या यशाने जिंकली आणि आता संपूर्ण भाजपा मुख्यमंत्री शिंदेंना धक्का देण्याच्या तयारीत असतानाच एक सर्वात मोठी बातमी दिल्लीतून आता येऊ लागली आहे. महायुतीत सध्या सगळं काही अलबेल नाहीये. अजित पवारांनी जरी भाजपला साथ दिली असली तरी मुख्यमंत्री शिंदेच्या सर्वच आमदारांनी आणि मंत्र्यांनी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री करावं अशी मागणी केली आहे. पहिल्या अडीच वर्षासाठी मुख्यमंत्री शिंदे मुख्यमंत्री व्हावेत असे त्यांना वाटते. मात्र भाजपने मोठा धक्का देत आता देवेंद्र फडणवीस यांनाच पाच वर्ष मुख्यमंत्री करण्याचा निर्णय घेतल्याचं सध्या समजतंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हेच राहतील अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. त्यामुळे शिंदेच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात निवडणुका लढल्या, दोनशे तीस आमदार निवडून आले आणि आता मात्र भाजपा शब्द फिरवते का याकडे सगळ्या शिंदे सेनेच्या शिवसैनिकांचं लक्ष लागून राहिलं होतं. यातच ही बातमी आता समोर येऊन धडकली. त्यामुळे आता शिंदे गट असेल किंवा अजित पवार असेल यांना एका साईडला बसून त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या आधिपत्याखाली राज्यात काम करावं लागेल, हीच माहिती सध्या समोर येते. त्यामुळे मंत्रिमंडळाचा विस्तार होत असताना मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे होतील आणि उपमुख्यमंत्री पदावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे म्हणजे अजित पवार हे राहतील. त्यामुळे राज्याच्या राजकारणात सत्ता स्थापन होण्यापूर्वीच शिंदेंना धक्का देण्यात भाजपा यशस्वी झाल्याचं चित्र यावरून समजतंय. मित्रांनो, आपणाला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणात ही तिघांची तिघाडी शेवटपर्यंत टिकेल का की यांच्यात नाराजी उत्पन्न होईल, जसे की वेगवेगळ्या आर्थिक देवाणघेवाणीवरून? मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.